नमस्कार मित्रांनो, मी संदीप राजोळे. आज आपण उदगीरमध्ये आलेलो आहे. तर उदगीरमध्ये येण्याचं कारण मित्रांनो, आज आम्ही Vivamartचं एक मिशन घेऊन काम करायला सुरुवात केलेलं आहे. विषमुक्त शेती झाली पाहिजे, रोगमुक्त भारत झालं पाहिजे. तर ह्या अभियानमध्ये काम करत असताना एक आगळा वेगळा अप्रतिम चांगला रिझल्ट आलेला आहे उदगीर ह्या ठिकाणी आम्ही आता सध्या आहे. तर हे काय रिझल्ट आलेला आहे, काय तकलीफ होती, तर त्या व्यक्तीच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की बाबा त्यांना 3 महिन्यापूर्वी अटॅक आला होता, त्यांना पॅरालिसिस अटॅक आला होता. तर 3 महिन्यानंतर काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती झालेली आहे. मार्च महिन्यामध्ये त्यांना अटॅक आला होता, पॅरालिसिस अटॅक आला होता, एक अडंग पूर्ण रस्त्यातच जमा झालं होतं आणि आता जून महिना चालू आहे. आपल्या Vivamartचे प्रोडक्ट वापरल्यानंतर चांगल्या पद्धतीने त्यांना रिझल्ट आला आहे आणि आपण प्रत्यक्षात बघून घेऊया की बाबा त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे, आपण त्यांना प्रत्यक्षात भेटूया. तर नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. संतोष काशीनाथ मोहिते, उदगीर.
कुठून आहे तुम्ही? उदगीरवर आहेत. मित्रांनो, आपण बघूया की बाबा कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आलाय. तुम्हाला काय त्रास झाला होता 3 महिन्यापूर्वी तुम्हाला?
3 महिन्यापूर्वी अचानकच हे आनंद दुखत पडला, एक साईडच पडली, पॅरालिसिस झाला होता.
म्हणजे एका साईडला पॅरालिसिस झाला होता. हा
त्याच्यानंतर मग हे औषधं पण घेतली आम्ही, औषधं आहे तिथं.
हा बघा मित्रांनो, माणूस कशा पद्धतीने बोलतोय. 3 महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला होता. एवढी परिस्थिती बिकट झाली होती की बाबा हे जे काय राईट साइड आहे, हात आणि पाय दोन्ही पण मुवमेंट होत नव्हते. आणि आता परिस्थिती काय झालेली आहे, आता 3 महिन्यानंतर तुम्हाला हे औषध जे तुम्ही घेताय, आता कुठले कुठले औषध घेताय? Vivamartचे हे ॲक्युलॅप आहे, त्याच्यानंतर आयरन फॉलिक ऍसिड आहे, विवा लाईफ मॅक्स आहे, त्याच्यानंतर CQ10 आहे, व्हिटॅमिन सी आहे आणि त्याच्यानंतर नोझल ड्रॉप आहे आणि नॅनो कुरकुमिन.
ॲक्युलॅप आहे,
हे असे सगळे प्रोडक्ट वापरल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने त्यांना रिझल्ट आलेला आहे. आणि आता तुम्हाला ज्या वेळेस पॅरालिसिस अटॅक आला होता, पूर्ण बॉडी सुंद झाली होती, त्यावेळेस तुमच्या बॉडीचं हालचाल होत होती का नव्हती?
नव्हती.
आता बघा मित्रांनो, हालचाल काहीच नव्हती, पूर्ण मुवमेंट बंद होता. आता ते हात पण हलवतात आणि पाय सुद्धा हलवतात. त्यांना म्हणजे 3 महिन्यानंतर इतका चांगला रिझल्ट आला, एकदम जबरदस्त रिझल्ट आलाय. आपण बघूया की बाबा त्यांना चालता पण येतो का. तर बघितलं मित्रांनो, हे स्वतः चालतात पण, कसं चालतात पण हे. आणि बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीने चांगला रिझल्ट आलेला आहे. हे फक्त Vivamartच्या प्रोडक्ट वापरल्यामुळे एवढं फास्ट मध्ये रिझल्ट आलेला आहे, एवढा चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि ह्यांना जी परिस्थिती झालेली आहे, थोडीशी आता बोलण्याला थोडंसं अजून एवढं फ्लुएंट चांगलं येत नाही, तर त्यांच्या मिसेसला आपण ऐकूया की बाबा काय परिस्थिती झाली होती, थोडक्यात आपण त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
रेखा संतोष मोहिते, राहणार उदगीर, जिल्हा लातूर. माझ्या मिस्टरांना पूर्ण हे पॅरलेसचं अर्धा आडण झालेलं आहे. तर हे 3 महिन्यापूर्वी रंगपंचमीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता त्यांनी घरी घेऊन आले होते दुसरे माणसं. आल्यानंतर सुरुवातीला मी ॲक्युलॅप दिलेलं आहे.
हे ॲक्युलॅब दिलं, नंतर नेसल ड्रॉप दिला. नाकामध्ये नेसल ड्रॉप घातल्यानंतर अर्ध्या तासांनी मी दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. कंप्लीट त्यांनी 8 दिवस होते ॲडमिट. 8 दिवसाच्या नंतर मी जे प्रोडक्ट वापरलेले आहेत, हे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत मी. आणि हे 3 महिन्यामध्ये आज चालते फिरते आणि व्यायाम पण सुरुवात केलेली आहे आजपासून, आणखीन झुंबा अटेंड केलेलं आहे. तर हे जे लोक, अशा लोकांना जे अशी परिस्थिती जी आहे, हे सगळे घ्यायला पाहिजे औषधं सगळे.
बघा मित्रांनो, ही हॉस्पिटलची फाईल आहे. त्यांचं ज्यावेळेस हे झालं होतं, पॅरालिसिस अटॅक होता, तर त्या दिवशी मार्च महिना चालू होता, 25 मार्च. 25 मार्च इथं आपल्याला डेट दिसते, 25 मार्च इथं डेट दिसते आपल्याला. 25 मार्चचा त्यांचा रिपोर्ट आहे. पहिल्या दिवशी जे काही तकलीफ त्यांना झाली होती, 25 मार्चचा रिपोर्ट आहे. आणि आज 13 जून आहे, 13/6/2024, 13 जून आहे, शेवटचा रिपोर्ट त्यांचा आहे. आणि आता तुम्ही त्यांची बॉडीची मुवमेंट बघितली, कशा पद्धतीने ते चालले आणि त्यांची मिसेस काय केली सुरुवातीच्या केसमध्ये, की बाबा अटॅक आला, ॲक्युलॅब वापरलं, नोझल ड्रॉप वापरला, ह्याच्यामुळे त्यांना इतकं म्हणजे फास्टमध्ये रिकवर झालेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने रिकवर झालेला आहे. आणि आता हे जे काही तुम्ही 8 दिवस दवाखान्यामध्ये होते, याचा खर्च किती झाला तुम्हाला?
1 लाख रुपये गेले.
बघा मित्रांनो, 1 लाख रुपये त्यांना खर्च झाला दवाखान्याचा. आणि आपले विवामार्टचे प्रोडक्ट वापरल्यामुळे एवढ्या कमी खर्चामध्ये त्यांचा चांगला रिझल्ट आलेला आहे. सेम परिस्थिती त्यांच्या नातेवाईकामध्ये झाली होती. काय झालं होतं तुमच्या नातेवाईकामध्ये?
आमच्याही नातेवाईकामध्ये पॅरालिसिस झालं होतं, उजव्या साईडचंच होतं त्यांना पण. त्यांनी सोलापूरला गेले होते, सुलतानपूरला गेले होते, मुंबईला गेले होते, हैदराबादला सुद्धा गेले होते. त्यांचा टोटल खर्च आज 12 लाख रुपये गेलेले. नुसते ते मसाज करण्याला 1 ते 1.5 लाख रुपये गेलेले. तेवढा खर्च करून सुद्धा एवढा रिझल्ट नाही. आम्ही ते न करता आम्ही हे VivaMart कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरल्यामुळे आम्हाला खूप छान रिझल्ट भेटलेला आहे. Thank you.
बघा मित्रांनो, काय सांगितलं, सेम परिस्थिती अशीच होती एका व्यक्तीची, 12 लाख रुपये खर्च झाला, पण एवढा चांगला फास्ट रिझल्ट नाही आला. तर आपल्या प्रोडक्ट कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे 1 लाख रुपये पेशंट रिकवर झालाय. आणि तुम्ही लाईव्ह मध्ये प्रत्यक्षात पाहिलं की बाबा ते स्वतः चालायला सुरुवात झालेली आहे. 3 महिन्या परिस्थिती काय होती, त्यांचा अंग म्हणजे मुवमेंट करत नव्हता. आता काय झालेलं आहे, स्वतः ते चालायला सुरुवात केली आहे. एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. पॅरालिसिस असू दे, अजून इतर कुठलेही आजार असू दे, खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आला. इतर लोकांना पण सांगण्याचा एक शेवटचा मेसेज एकच राहील, खूप आपण काय झालेलं आहे, आजाराला ग्रस्त होत चाललेलो आहे. मिश्र अन्न खाऊन, रासायनिक अन्न खाऊन खाऊन बेजार व्हायला लागले, वेगवेगळे आजार आपल्याला यायला लागलेले आहेत. तर त्याच्यासाठी विवामार्टचे प्रोडक्ट एक नंबर रिझल्ट आहे, खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे. तर इतर सगळ्यांनी असं ह्यांना जे काही चांगला रिझल्ट आलाय, आपल्याला सुद्धा आलाच पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे, हेच आपलं उद्दिष्ट असतं. त्याच्या उद्दिष्टावरतीच VivaMart काम करत चाललेले आहे पूर्ण देशभरामध्ये. तर ह्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे, चांगला रिझल्ट आहे, तुम्ही सुद्धा वापरला केला पाहिजे आणि खर्च आपला कमी होऊ शकतो. तर तेवढं तुम्हाला सांगाल की हे विवामार्टचे प्रोडक्ट तुम्ही वापरून निरोगी जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकतो. Thank you very much. Jai Hind, Jai VivaMart. धन्यवाद.